सुनील सुळे सहाय्यक कृषी अधिकारी तथा सामाजिक कार्यकर्ते यांचा वाढदिवस आदिवासी विद्यार्थ्यांना शहाणा येथे शैक्षणिक साहित्य वाटप करून साजरा करण्यात आला. खरं बघितलं तर हा जो वाढदिवस साजरा करण्यात आला हा सर्व समाजाला आदर्श निर्माण करण्यासारखा आहे. बरेच नोकरवर्ग समाजातील पुढारलेले लोक केक कापून आलिशान ठिकाणी मौज मजा करून मोठ्या दिमाखात वाढदिवस साजरा करतात. त्या ठिकाणी फक्त आपल्या परिवाराला व मित्र लोकांना आनंद होत असतो, परंतु अशा पद्धतीने सार्वजनिक ठिकाणी सामाजिक लोकांना उपयोगी पडेल अशा पद्धतीने वाढदिवस जर साजरा केला तर आपल्या भावी पिढीला एक चांगली दिशा मिळू शकते. हे जे मुलं आहेत यांना शैक्षणिक साहित्य मिळाल्यानंतर हे आयुष्यभर त्या क्षणाला विसरू शकत नाही आणि आपल्या भावी पिढीला सुद्धा चांगली दिशा विकास होण्यासाठी मदत होईल. म्हणून असा जो उपक्रम आहे सर्व समाजाच्या लोकांनी राबवावा अशी मी सर्व समाज जनांना जाहीर आवाहन करतो आणि पुनश्च सुनील सुळे यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.